दाढ किडणे, दात दुखणे, त्यासोबतच हिरड्यावर सूज येणे, दातामधून रक्त येणे, दात पिवळे होणे, तोंडाचा घाण वास येणे या सर्व समस्यांवरती आज आपण दोन घरगुती उपाय बघणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला फक्त पाच मिनिटांमध्ये आराम मिळेल. आणि यामध्ये आपण सर्व घरातीलच वस्तू वापरणार आहोत, त्यामुळे तुम्ही याला ओरल इन्फेक्शनसाठी, ओरल समस्यांसाठी अगदी बिनधास्त वापरू शकता. त्यासोबतच यामध्ये आपला एकही रुपया खर्च होणार नाही. शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि आवडल्यास शेअर करायला विसरू नका. आंबा एक असं फळ आहे जे की आपल्या सर्वांनाच आवडतं आणि याच्या खाण्याचे देखील भरपूर फायदे आहेत. त्याचा वरचा भाग तर आपण खातो, पण यामधील जी कोय आहे चोखून फेकून देतो आणि सर्वात मोठी चूक आपली हीच होते, कारण की आंबा खाण्याचे जेवढे फायदे आहेत तेवढेच त्याच्या कोयीचे देखील भरपूर फायदे आहेत. हे एक औषधीय बी आहे, यामध्ये व्हिटॅमिन, मिनरल आणि अँटीऑक्सिडंट अशा प्रकारचे भरपूर पदार्थ असतात जे की आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. यामुळे मोठे मोठे आजार देखील बरे होऊ शकतात. त्यासोबतच आपल्या दातांसाठी, ओरल प्रॉब्लेमसाठी याचा खूप मोठा फायदा होतो. फक्त याला वापरण्याची पद्धत लक्षपूर्वक जाणून घ्या. तर आता बघा, आंब्याची कोय अशा प्रकारे आपण कचऱ्यात फेकून न देता याला उन्हामध्ये वाळवायचं आहे. उन्हामध्ये अगदी चार पाच दिवस वाळल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे याचा पूर्ण कलर बदलतो आणि अशा कोयी ज्या आहेत त्या भरपूर आपण वाळून साठवून ठेवू शकतो. अगदी वर्षभर आपल्याला याचा फायदा घेता येतो आणि फ्रीमध्ये मिळणारी गोष्ट आहे. कचऱ्यामध्ये फेकून देण्याऐवजी साठवून ठेवा. आणि इथे आता बघा याला वापरायचं कसं ते बघूयात. तर त्यासाठी आपल्याला ही जी कोय आहे याला फोडायचं आहे, कारण की यामधील जो भाग आहे तो आपल्याला वापरायचा आहे. याला आपण दोन पद्धतीने वापरू शकतो. दोन्ही पद्धती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जी सोपी वाटेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बऱ्याच वेळा ब्रश व्यवस्थित करून किंवा तोंड व्यवस्थित धुवून देखील तोंडाचा घाण वास येतो किंवा पिवळे दात होतात, त्याचा कलरच थोडासा बदलतो. तर तो कलर पूर्णपणे पांढरा शुभ्र करण्यासाठी म्हणा किंवा तोंडाचा घाण वास काढण्यासाठी किंवा जे तुमच्या दातांसंबंधित काही समस्या आहे त्याला दूर करण्यासाठी तुम्हाला हे खूप फायदेशीर ठरेल. फक्त एकदा नक्की वापरा. तर आता इथे बघा, ही कोय मी अशी काढलेली आहे. याला तुम्ही दोन पद्धतीने वापरू शकता, ज्यामुळे तुमचे मोत्यापेक्षाही जास्त दात चमकायला लागतील. आणि यासाठी मी इथे आंब्याच्या कोयी अशा प्रकारे काढून एका वाटीमध्ये घेतलेल्या आहेत आणि ओल्या कोयीचा कसा वापर करायचा किंवा वाळलेली कोयीचा कसा वापर करायचा ते दोन्ही पद्धती आपण बघणार आहोत. त्यासाठी इथे आपल्याला फ्रेश अशी जी आंब्याची कोय आहे ती फोडून त्यामधील भाग काढून अशा प्रकारे खिसून घ्यायचा आहे. आंब्याच्या कोयीचं पावडर बनवून त्यापासून बटर, ऑइल देखील बनवलं जातं. त्यासोबतच डायबिटीज पेशंटसाठी देखील याचा भरपूर फायदा होतो. फक्त याला वापरण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत आणि प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आंब्याच्या कोयीपासून माउथ फ्रेशनर देखील बनवलं जातं, ज्यामुळे तोंडाचा घाण वास निघून जातो. त्यासोबत कधी कधी आजारी असल्यानंतर तोंडाची चव निघून जाते, तर ती चव बदलण्यासाठी देखील याच्या पावडरचा किंवा आंब्याच्या कोयीचा वापर केला जातो. तर इथे आपण याला आता खिसून घेतलेला आहे दातांसंबंधित समस्या घालवण्यासाठी. तर इथे बघा, आता आपल्याला लागणार आहे थोडंसं मीठ, अगदी थोडंसं मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे आणि थोडासा खायचा सोडा आपल्याला यामध्ये टाकायचा आहे.
या दोन्ही वस्तू समप्रमाणात अगदी थोड्याच आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे चार पाच थेंब आपल्याला लिंबाचा रस यामध्ये टाकायचा आहे. लिंबू एक अशी वस्तू आहे जी की नॅचरल ब्लिचिंग एजंट आहे, क्लिनिंगमध्ये खूप जास्त कामी येते. त्यासोबतच आपल्या दातांना पांढरा शुभ्र कलर आणण्यासाठी देखील या लिंबू रसचा आपल्याला खूप फायदा होतो. अगदी बऱ्याच वेळा आपण पान सुपारी खाऊन बऱ्याच जणांचे दात बघतो, खूप जास्त घाण झालेले असतात, लाल झालेले असतात, तर ते देखील पांढरे शुभ्र करण्यासाठी तुम्हाला या ट्रिकचा खूप फायदा होईल. एकदा नक्की ट्राय करा. आणि इथे बघा आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये आपल्याला टाकायचं आहे दोन थेंब पाणी. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी थोडंसं पाणी टाकायचं. आणि तुम्ही जर दोन वेळा ब्रश करत नसाल तर आजपासून दोन वेळा ब्रश करायला सुरुवात करा, म्हणजे एक सकाळी उठल्यानंतर आणि रात्री जेवण झाल्यानंतर झोपण्या अगोदर. कारण की दोन वेळा ब्रश केल्यामुळे दात आपले निरोगी राहतात, दातांमध्ये टार्टर जमा होत नाही, जे की पिवळसर थर आपल्या दातांवरती जमा होतो आणि त्यामुळे आपले जे हिरड्या आहेत त्या लूज व्हायला लागतात किंवा त्यामध्ये इन्फेक्शन होतं, त्यामधून रक्त येतं, हिरड्या सुजतात आणि हे सर्व होतं दोन टाईम किंवा व्यवस्थित ब्रश केल्या न मुळे. कारण की रात्री आपण जेव्हा जेवण करतो आपल्या तोंडामध्ये बरेच अन्नाचे कण राहतात आणि रात्रभर ते तोंडामध्येच राहतात, ते पूर्णपणे खराब होतात, सडतात आणि त्यामुळेच दुर्गंधी येते किंवा जर्म्स तयार होतात, जंतू तयार होतात आणि दातांसंबंधित हळूहळू समस्या आपल्याला जाणवू लागतात. तर या गोष्टीची नक्की काळजी घ्या. यामध्ये दोन थेंब पाणी टाकून आपण याला आता व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला याला दोन मिनिट असंच ठेवायचं आहे. दोन मिनिटानंतर यामध्ये आपण खिसून टाकलेली कोय आणि बाकी टाकलेल्या वस्तू अशा प्रकारे हातामध्ये घेऊन पिळून यामधील रस काढायचा आहे. हे लिक्विड तुम्ही एकदाच आठ दिवसासाठी बनवून फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकता. फक्त यामध्ये टूथपेस्ट ऐनवेळी टाकायची, म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला वापरायचं आहे त्यावेळेस या लिक्विडमध्ये अशा प्रकारे थोडी टूथपेस्ट रेग्युलर जे तुम्ही वापरता ती टाकून मिक्स करून नंतर ब्रश करायचा. आठ दिवसासाठी साठवून ठेवायचा असेल तर लक्षात ठेवा, टूथपेस्ट अजिबात त्यामध्ये टाकायची नाही. आणि इथे बघा आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला ही दोन टाइम ब्रश करण्यासाठी हे लिक्विड पेस्ट आपल्याला वापरायची आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान आराम मिळतो, पांढरे शुभ्र दात होतात, हिरड्यावरील सूज कमी होते, दातातून रक्त येणं बंद होतं, तोंडाचा वास निघून जातो, त्यासोबतच दाढ किंवा दात दुखत असेल तर त्यासाठी देखील आराम मिळतो. आता आपला हा दुसरा उपाय जो आहे त्यासाठी आपण आंब्याच्या कोयी अशा प्रकारे काढून उन्हामध्ये छान वाळवून घेतलेल्या आहेत आणि याला आपण मिक्सरमध्ये टाकून याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही हे वर्षभरासाठी देखील साठवून ठेवू शकता, म्हणजे आंब्याचा सीझन असो की नसो तुम्हाला हे वापरता येईल किंवा ऐनवेळी जर कधी त्रास झाला, दाढ दुखत असेल, दातामधून रक्त येत असेल तर अगदी इन्स्टंट तुम्हाला हे वापरता येईल. आणि याला बनवण्यासाठी अगदी एक ते दोनच मिनिट लागतात. तर बघू शकता इथे मी आंब्याच्या कोयी अशा छान उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत आणि या मिक्सरमध्ये टाकून आपल्याला याचं पावडर बनवून घ्यायचं आहे. तर आता बघा एवढ्या आंब्याच्या कोयीचं मी असं पावडर तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही जास्त देखील बनवून ठेवू शकता. रोज जरी याने ब्रश केला तरी तुम्हाला खूप छान याचा फायदा होईल, कधीच तुमच्या दातांसंबंधित काही तक्रारी येणार नाहीत. आणि हे पावडर तयार करण्यासाठी आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि थोडासा खायचा सोडा. या दोन वस्तू या पावडरमध्ये नक्की मिक्स करा.
आणि ऐनवेळी आपल्याला जेव्हा वापरायचं आहे त्यावेळेस हे पावडर कसं वापरायचं ते आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. तर इथे मी खायचा सोडा देखील यामध्ये टाकलेला आहे. पावडर किती कमी जास्त आहे त्यानुसार तुम्हाला मीठ आणि खायचा सोडा कमी जास्त यामध्ये घालावा लागेल. हे पावडर तर तुम्ही अगदी प्रवासात कुठेही बाहेर घेऊन जाऊ शकता, पाहिजे तेव्हा तुम्हाला वापरता येईल. आणि बघा आता इथे छान याला मिक्स केल्यानंतर याला वापरायचं कसं ते बघूयात. तर हे पावडर आता पूर्णपणे तयार आहे वर्षभर साठवून ठेवण्यासाठी. याला प्रत्येक वेळी दररोज वापरण्याच्या अगोदर अशा प्रकारे एका वाटीमध्ये घ्यायचं किंवा हातावरती घ्यायचं आणि त्यामध्ये थोडीशी टूथपेस्ट टाकायची आणि लिंबू जर तुमच्याजवळ असेल तर थोडासा लिंबाचा रस देखील नक्की टाका. जर तुमचे दात पिवळे असतील, पांढरे शुभ्र करायचे असतील तर लिंबाचा रस टाका. जर फक्त दातामधून रक्त येत असेल, हिरड्यावर सूज असेल तर लिंबाचा रस नाही टाकला तरी चालेल. तर आता यामध्ये मी टूथपेस्ट थोडीशी टाकलेली आहे आणि यामध्ये मी थोडासा लिंबाचा रस यामध्ये टाकून व्यवस्थित याला मिक्स करून तयार करणार आहे. तुम्ही यामध्ये लिंबाचा रस नसेल टाकायचा तर थोडंसं पाणी टाकून मिक्स करा आणि प्रत्येक वेळी ब्रश करण्या अगोदर या पावडरला अशा प्रकारे तयार करा. अगदी एक दोन सेकंदाचं काम आहे, नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप छान याचा रिझल्ट मिळेल. सर्व दातांसंबंधित समस्या निघून जातील. दोन वेळा ब्रश करण्यासाठी या पेस्टचा नक्की उपयोग करा, शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.